माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. तर आज चिगळ्याच्या भाजीचे धपाटे बनवायला लागली आहे आणि त्यासाठी चिगळ्याची भाजी आणलेली आहे. चिगळ्याची भाजीची चव थोडीशी आंबट लागते आणि त्यामुळे धपाट्यांची चव थोडीशी आंबट लागते आणि छान लागतात धपाटे चिगळ्याच्या भाजीचे. हे चिगळ्याच्या भाजीला आहे ना काही ठिकाणी मुळे आलेले असतात, त्या मुळ्या सगळ्या काढून घ्यायच्या आणि त्याचप्रमाणे हे बघा हे असे जे बी आलेले असतात ना ते बी निबार असतात, त्याच्यामुळे ते बी सगळे काढून घ्यायचे असे. आणि काही ठिकाणी ना जास्त पाणी जाऊन सडलेलं असतं ते काढून घ्यायचं आणि फक्त चांगला भाग ठेवायचा आणि अशी भाजी सगळी निवडून घ्यायची. चिगळ्याचे धपाटे बनवण्यासाठी मी ही कोथिंबीर घेतलेली आहे ताजी, त्यानंतर हे धन्या जिऱ्याची पावडर बनवून घेतलेली आहे आणि हे अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचा लाल तिखट घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, हे तीळ घेतलेले आहे आतून टाकण्यासाठी आणि वरूनही लावण्यासाठी, ओवा घेतलेला आहे हा आणि एक चमचा जिरं घेतलेले आहे आणि दोन कांदे घेतलेले आहेत. चिगळाची भाजी ना मी ही अशी बारीक चिरून घ्यायला लागली आहे आणि थोडीशी चिकटही असते हाताला आहे ना, मला माझ्या थोडीशी गिळगिळीत लागते चिगळाची भाजी. कुठलीही भाजी ना चिरल्यानंतर लगेच करायची, नाहीतर ना त्यातले जीवनसत्व उडून जातात असं म्हणतात, त्याच्यामुळे ना भाजी आता लगेच मी पिठामध्ये कालवून घेणार आहे. खूप वेळ आधी चिरून ठेवायची नाही कुठलीही भाजी. जेव्हा आपल्याला ना पीठ मळायचं आहे ना तेव्हाच भाजी चिरून घ्यायची, नाहीतर खूप वेळ आधी चिरून घ्यायची नाही भाजी. आणि आधी धुवून घ्यायची आणि मगच चिरायची भाजी. आणि हे बघा सगळी भाजी मी अशी बारीक चिरून घेतलेली आहे. चिगळाच्या धपाट्यासाठी ना मी कांदाही घेतला आहे आणि धपाट्यामध्ये कांदाही घालायचा, कांदाही छान लागतो. आणि मी हा कांदा असा उभा चिरून घेतलेला आहे, तुम्हाला जसा पाहिजे तसा तुम्ही कांदा चिरून घेऊ शकता. मला असा उभा कांदा छान जास्त आवडतो, त्याच्यामुळे मी असा उभा घेतलेला आहे. चिगळाच्या भाजीच्या धपाट्यामध्ये कांदाही छान लागतो आणि ज्याला आवडते त्यांनी कांदा घालायचा, ज्यांना नाही आवडत त्यांनी नाही घातला तरी चालेल, पण कांदा शक्यतो छान लागतो, त्याच्यामुळे कांदा घातलेला चांगलंच. आणि कांदा असा फोडून घ्यायचा सगळा. आता ही भाजी आणि कांदा घेतलेला आहे आणि हे जे एक चमचाभर जिरं घेतलेलं आहे ते मी आता टाकते. तर हा ओवा घेतला होता मी एक चमचा, तोही टाकायला लागली आहे. हे एक चमचाभर आहे ना लाल तिखट आहे ना ते टाकलं, अर्धा चमचा हळद आणि हा एक चमचा भर आहे की नाही धने जिऱ्याची पावडर आणि एक चमचा तीळ. आणि आता ही चिरलेली कोथिंबीर, हे चवीनुसार मीठ टाकलेले आहे, हिरवी मिरची आणि ही लसणाची पेस्ट बनवली आहे ती टाकून घेते आता.
वाटीने मोजून मी चार वाट्या ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि दोन वाट्या हे ज्वारीचं पीठ आणि एक वाटी ना डाळीचं पीठ घातलेलं आहे. आपल्या घरामध्ये ना बाजरीचं पीठ असेल, नाचणीचं पीठ असेल तर ती सगळी पीठे आपण ह्याच्यामध्ये घालू शकतो आणि ती चांगली लागतात. वेगवेगळ्या मिक्स डाळीचेही आपण धपाटे बनवू शकतो. आणि मी हे आता सगळं हे असं एकजीव करून घ्यायचं आणि आपल्याला पाहिजे तेवढं पाणी ओतायचं, म्हणजे बघत बघत कणकेचा गोळा होईल असं पाणी ओतत जायचं, जास्तही ओतायचं नाही. धपाटे बनवण्यासाठी आता मी ही कणिक मळून घेतलेली आहे आणि असं थोडंसं जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ नाही, सैलसर असं पीठ मळून घेतलेलं आहे. आणि तीळ घेतलेले आहे वरतून लावण्यासाठी धपाट्याला आणि हे पाणी घेतलेले आहे, म्हणजे धपाट्या थापायच्या आधी पाणी लावलं तर धपाटे चिटकत नाही आणि तव्यामध्ये आपण जेव्हा टाकूया ना तेव्हा धपाटं पटकन निघतं. आणि कापडे ओलं करून घेतलेले. धपाटे थापायच्या आधी मी आता ह्या कापडावरती असं पाणी लावून घेते आणि ह्याला ना वरून आणि खालून तीळ लावून घेते. पाण्यामुळे ना धपाटं पटकन पुढं सरकतं. पहिलं धपाटं आहे की नाही तव्यात टाकल्यानंतर ह्या कापडाला जे पीठ लागलेलं आहे ना ते पीठ पहिल्यांदा काढून घ्यायचं आणि कापडावरती पाणी टाकून घ्यायचं. आणि त्यानंतर आहे ना तव्यामध्ये जेव्हा आपण धपाटं टाकतो त्याला आधी तव्याला तेल लावून घ्यायचं, कारण तेल नाही लावलं तर धपाटं आहे की नाही तव्याला चिकटतं, त्याच्यामुळं तेल लावून घ्यायचं आणि धपाट्यालाही दोन्ही साईडने तेल लावून घ्यायचं.
आणि आपण जेव्हा धपाटं बनवतोय ना तेव्हा त्याला ना दोन्ही साईडने तीळ लावून घ्यायचं आणि तीळ लावून मग असे तेल लावून छान असे धपाटे बनतात. आणि आता हे बाकीचेही सगळे धपाटे बनवून घेते. धपाट्याबरोबर खाण्यासाठी ना मोड आलेली मटकीची उसळ किंवा मुगाची उसळही छान लागते. आणि आता हे माझ्याकडे भिजवलेले मुग आहेत, त्याची उसळ बनवायला लागली आहे मी. थोड्याशा वेगळ्या चवीचे चिगळ घालून बनवलेले धपाटे नक्की करून बघा. मोड आलेली मटकीची उसळ, मुगाची उसळ आणि दही ह्यांच्याबरोबर हे धपाटे खूप छान लागतात. व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक व शेअर नक्की करा.